तोंड लाव ना मला डायरेक्ट. बस झाला ना.
तुम्ही कुठे ठेवला काय माहिती?
बस झाला ना.
बोल.
बाप्पा पुढच्या वर्षी या.
बाबू रडतो.
रडतोय आमचा बाबू. आमच्या बाबूला लय दुःख झालं.
लय दुःख झालंय बाबूला. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, यावर्षी आपल्या घरी पहिल्यांदाच गणपती बाप्पा होते ना, आपण पण लय दिवसानंतर ब्लॉग शूट करतो ना. आज आहे विसर्जन, डायरेक्ट विसर्जनाचाच ब्लॉग शूट करतोय. कसा जरा दोन चार दिवस कामात होतो, बिझी होतो, म्हणून काय आम्हाला ब्लॉग शूट करायला भेटलेलं नाही. तर गणपती बाप्पाच्या पुढं एवढीच प्रार्थना करतो का आपल्या फॅमिलीला, आपल्या घरच्यांना, अजून जे जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांना चांगला सुखी ठेव. अं, जसं काय आपल्याला ज्यांनी सबस्क्राईब केला आहे, आपले व्हिडिओ बघतात त्यांना पण सुखी ठेव. ज्यांनी सबस्क्राईब केला आहे, व्हिडिओ बघत नाही त्यांना पण सुखी ठेव ना. ज्यांना वाटतो आपल्या व्हिडिओ बघितल्यावर आपण फेमस होऊ, यो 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 फेमस होईल, देवाला सांगतो त्याला पण सुखी ठेव. कसा सगळ्यांना देवाने सुखी ठेवला पाहिजे. म्हणून तर गणपती बाप्पाच्या चरणी एकच प्रार्थना करतो, गणपती बाप्पा सगळ्यांना सुखी ठेव. आता जाम दिवस झाले व्लॉग शूट करत नव्हतो म्हणून आपली पब्लिक पण कम झाली. कसा व्लॉग शूट करत नाही म्हणून अं, लोकांना वाटलं का बंद केला का काय. नाही, Dipesh Warke थांबला नाही ना थांबणार नाही, आता कंटिन्यू चालू होईल. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज आहे विसर्जन, गणपती बाप्पाची उत्तर पूजा तर झाली, उत्तर उत्तर पूजा तर झालेली आहे. आता विसर्जनाचा विसर्जनाची तयारी चालू आहे. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कुठेही जाऊ नका. Dipesh Warke आलेला आहे खूप वर्षां महिन्यानंतर पुन्हा एकदा तुमच्या भेटीला, तर कंटिन्यू राहा. हां हां नाही आलं ना.
चला असा. गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगलमूर्ती का चुकलो बिकलो असं तर माफ करून घ्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की घरात फिरतो काय?
मोरया, मोरया, जय. जय.
घरात फिरतो बाबा.
फिरव ना.
फिरतो सगळं घरात.
गणपती बाप्पा मोरया.
रुपयाच्या बच्या तुमच्या सगळ्याच्या रूममध्ये फिरवा.
बापा काय चुकला असेल तर माफ कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की पुढच्या वर्षी. चला गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
आम्ही अडीच दिवस होतो तर आमची काही केली नाही, व्हिडिओ बनवली नाही.
आपण आता थोडा कामात होतो म्हणून वहिनी व्हिडिओ बनवली. आज व्हिडिओ आहे ना, आज नाचायला तुम्ही जोर जोरात जोर जोरात नाचायचं आहे. मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
बाप्पा चालले आपल्या गावाला.
त्याचा फोटो काढ, त्याचा फोटो काढ. चैन पडे ना आमच्या मनाला, बाप्पा चालले आपल्या गावाला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, उंदीर मामा की
बाप्पा चालले आपल्या गावाला.
जय. बायलोग आज आपल्याला वारके परिवारचे सगळे लेडीज जेंट्स नाचताना बघायला भेटणार आहेत. लय वर्षानंतर, लय दिवसानंतर, लय महिन्यानंतर. कुठं तर तुम्हाला Dipesh Warke या युट्यूब चॅनल वर. या लवकर पटापट. चलो गाईज, मोरया. यास बराबर, एक नंबर. चला चला पटापट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, तुझेच नावानी. महिला बचत गट.
चला, आमचा डीजी बंद झाला.
तिकडे चांगलं मंगळ मूर्ती.
आता काय बोलायला, राहू दे.
जनरेटर बंद झालाय.
जनरेटर बंद, लाईट बंद, गाणी बंद, नाचणार बंद.
अरे जनरेटर बंद झालाय.
<laughs> राग आवाजच तसा आता रा बोंबलाट.
चला जायचं
चला तुला पुढे जाऊ दे.
नाही नाही नाही
हा, दूर निघतो तर तिकडे का उडवतो दूर? या या काय या कशाला आणलाय या? हे आणलाय दूर द्यायला दूर. बाई स्पीकर घालवला आमचा डीजीनी. स्पीकर मधून दूर निघायला लागला. अरे बाबा, रोज आवाज येतात दीपेश काका व्हिडिओ बनव, या व्हिडिओ बनवले. तू घाबरला का? तू घाबरला का? घाबरला राहू दे. यस, चलो चला, कालोख पडला. हा हे हाय गाईज करा आता, हाय गाईज करा, पळा. हाय तर हाय तर बोला, हाय नाही हाय. हा आई नाही, आई नाही, आई नाही, हाय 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 बराबर. आमचा स्पीकर गेला, गेला, वीस हजारचा स्पीकर गेला. चलो गाईज. खरे अंगावर पडताय, खरे या डोक्यावर पडायला लागला, खरे खरे लपडा आला, लपडा आला. गणपती बाप्पा पुढे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. भाई लोग तुम देख सकते हो अपना क्वीन कैसे आ रहा है, देख रहे हो ना? हाँ, ओहो देखो गाइस, चलो गाइस भागो भागो. लय दिवसानंतर व्हिडिओ बनवायला घेतले ना, असा झाला पण काय बोलायचा.
आणखी ना काय याचं नाव inverter generator sorry generator
generator generator inverter नाही बोलत बाळा, त्याला जनरेटर बोलतात.
सॉरी भाऊ, चुकी झाली, जनरेटर.
मित्रांनो गणपती चालले म्हणून आमची लावण्य रडायला लागले. बाप्पावरचा प्रेम, बाप्पावरचा प्रेम, प्रेम तसा रडतो तर आम्ही पण मनातून, पण आता मोठे झाले म्हणून थोडासा रडणं कम. पण गणपती बाप्पा चाललाय तर डोळ्यात पाणी येतोच.
बोललो जास्ती.
हो येतोच ना.
येतो ना.
मग तू हसून का बोलतो, रडून बोलायला पाहिजे.
हा सॉरी.
हा हे बघ ना, खरोखर रडते ही बघ. खोटा वाटला काय? पकडून बसा, पकडून.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
आता काय पाणी पे दीपे. हो ना, पाणी हातावर घे ना, पे. गणपतीच्या चरणावर टाक पाणी ना, हातावर घे.
गणपती बाप्पा
हा बस घ्या हातावर पे. बस दे. हा
घे पटकन. याला पण
सोड ना अजून.
हे घे पाहिजे का?
कुठे एकच तर फोडला ना.
हे घे,
तुम्ही कुठे ठेवला काय माहिती.
हे घे, हे घे. दे अजून नारळ का?
साक्षी जवळ ते फोडले नारळ.
हो हो मित्रांनो, गणपती बाप्पाची लास्टची आरती पण झाली.
लोकाडे इथे लोकाडे बस.
ओके,
गणपती बाप्पा इथे इथं डोकाडे नाही रे.
मोरया मोरया.
काय आठव ना हात.
आता बाप्पा विसर्जन होणार.
जाम वाईट वाटतंय.
वाईट वाटतो ना आता, काय करायचं, जाऊ दे.
अरे ती लावण्या रडत माझ्या डोळ्यांना पाणी आलेला, माझ्या डोळ्यांना पाणी आलेला.
लावण्या पण रडत होती. हा मग अगोदर सांगितलं, आम्ही व्हिडिओ काढायला आलो असतो ना.
माझी पोर लढत होती तेव्हा व्हिडिओ काढायची ना तुम्ही.
आता मला काय माहीत, लावण्याची तरी लावण्या रडत होती, तिची काढली व्हिडिओ.
पण माझी काव्या रडत होती, काव्याच रडत होती, आली पण नाही ती विसर्जन करायला, माहितीये का?
कुठे? हो ना, काव्य पण रडत होती. बाबा काय बात करता. जाऊ दे, गणपती बाप्पा वर तेवढा प्रेम आहे ना, गणपती बाप्पाचा पण आमच्यावर तेवढा प्रेम आहे आहे शंभर टक्के. लागू इकडं. कसा दूर आहे, दूर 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 बोलते. कुठे चालला, कुठे चालला, कुठे चालला, कुठे चालला रे? घालवला अख्खा घालवला, मग अर्धा घालवीन का मी? येणार आहे घरी हो, दिसतो का? अरे तू, अरे तुला दिसतो का मी बोललो? बाबू गणपती बाप्पा चालले. अरे चालले बाबू, बाबू बाप्पा चालले.
गणपती बाप्पा चालले, मला जाम रडू येतो असं बोल ना.
रडत होती पण आता जा. वहिनी मला प्रसाद द्या ना वहिनी. आमच्या वहिनीने खास प्रसाद बन प्रसाद बनवून आणला होता.
तिथे आण, तिथे. इकडे प्रसाद घेऊन या.
ये चला हार काढू दे.
मोरया, लवकर या. मित्रांनो सगळे गणपती आता निघले.
आम्हाला. गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय.
पाठवलं पूजाला घरा खिशात. किशोर माई.
जाऊन दे देवा, जाऊन दे देवा. मच्छी खातील, जाऊन दे.
ए दिप्या, दिप्या हे बघ. किंगफिशर.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
भाऊ, जाम दुःख आहे तुला. भाऊच्या डोळ्यात पाणी आलं.
गणपती गेले घरा. उदास उदास झाले आज मी. झोप पण येणार नाही आज. आज जेवायला पण जाणार नाही.
साक्षी, साक्षी, पकड पकड
टेन्शन मध्ये.
जाम दुःख आहे ना.
कलस.
लढ.
लर, अरे लर, अरे लर, तू पण लर.
मित्रांनो बघा, गणपती बाप्पा गेलाय म्हणून आमचा बाबू किती रडतोय. बाबू रडतोय.
आमचा बाबू रडतो, गणपती बाप्पाची आवड आहे त्याला.
बाबू विसर्ज
तुम्हाला कधीपासून मी सांगत होतो त्याची एक व्हिडिओ बनवा, लढत होता तेव्हा.
हो विसर्जना विस हो ना, हो ना,
आता खूपच लढत होता, त्याला इकडे घेऊन आलो.
अरे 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 बरोबर.
जाऊ दे बाबू, शांत घे. बाबूचा आमचा जाम प्रेम आहे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा जाम आहे. पुढच्या वर्षी लवकर या बोल बाबू.
बोल बाबू, पुढच्या वर्षी लवकर बोल बाप्पाला, बोल बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या बोल.
गणपती बाप्पा बोल बाप्पा, पुढच्या वर्षी या.
बाबू रडतो,
रडतो आमचा बाबू. आमच्या बाबूला लय दुःख झाला.
लय दुःख झालंय बाबूला. बाबू पुढच्या वर्षी बाप्पा लवकर येतील. नाही बाबू लय सिरियस झालाय आमचा. हा बाबा, बाबू येईल बाबू, बाप्पा घरी आहे आपल्या. चल बाप्पा घरी आहे बाबू, नाही जाणार मी तुला घेतल्याशिवाय.
बापू खरंच लय सिरियस झालाय बाबू आमचा. दुःख तर आम्हा सगळ्यांनाच आहे, पण आता काय. हा मंचुरियन खाला घाला बाबूला, रस्त्यात मंचुरियन भारी आहेत. बाबू मंचुरियन, बाबू बाबू मंचुरियन. तर मित्रांनो कसा झाला ब्लॉग? आता जाऊ दे, आमचा डीजी बंद झाला, ब्लॉग पण लेट चालू केला, कामा पण जाम, काय करता जाऊ दे, झाला गेला. तर नेक्स्ट ब्लॉग पण आपला लवकरच येणार, येणार ना पण या लवकर, बस कम बॅक तर करायला लागेल.
नक्की येणार लवकरच. कमबॅक करावं लागणार आहे. लोक हलक्यात घेतात.
काय नाही व्हिडिओ बनवत नाही व्हिडिओ बनवत म्हणून व्ह्यू जात नाही आमच्या व्हिडिओला, असा झाला. तर काय तीन चार महिने आता पालखीला बनवलं तेवढा, त्याच्यातच बघितलं आम्हाला व्ह्यूच जात नाही. का जात नाही? तर आम्ही व्हिडिओच बनवत नाही. तर आता लोका कशी आहेत बाबा, का अशी काही लोक आहेत का ती व्हिडिओ बघतात सबस्क्राईब करून, काही अशी आहेत कधी सबस्क्राईब करतात पण व्हिडिओ बघत नाही, काही अशी आहेत का त्यांना वाटतं व्हिडिओ बघितला तर ह्यो व्हायरल होईल, ह्यो मोठा होईल, म्हणून तेव्हा त्याच्या मुलं पण बघत नाही.
चला बाय गाईज, आता पावसाळ्याच्या गणपतीला भेटू आपण.
लवकरच भेटू. तर अशी पण माणसं आहेत म्हणून काय आहे? जाऊ दे, गणपती बाप्पाला एकच सांगतो, सगळ्यांना सुखी ठेव, आम्हाला पण ठेव न. सगळ्यात पहिले आपल्या सबस्क्राईब अरे सबस्क्राय सबस्क्राईब आ सबस्क्रायबर लोकांना पण ठेव.
फॅन लोकांना आपल्या सबस्क्रायबर सबस्क्रायबर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata guys, love you so much.